समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Parbhani येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची तोडफोड केलेल्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत वडूज येथे तहसीलदार आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. या निवेदनातील माहिती अशी की परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची काही समाजकंटकांनी दगडानं तोडफोड केली आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेचा संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात येत असून राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी प्रशासनानं तातडीने संबंधित समाजकंटकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. निवेदनावर तालुका अध्यक्ष अर्जुन भालेराव, सुनील कदम, नितीन भोसले, प्रगतशील कांबळे, दत्ता केंगारे, सुधाकर शिलवंत आदींच्या सह्या आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, नायब तहसीलदार महेश गायकवाड यांनी निवेदन स्वीकारले.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई झालीच पाहिजे, परभणीतील परभणीतील संविधान प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
समाजकंटकावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
त्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. परभणीतील समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भारतीय संविधानाचा, भारतीय.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.